आणि मताच्या पेटीतून राजा निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि त्या
प्रमुख अतिथी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले.
9 महिने दिवस गेलेले होते आणि ती महिला आपला जीव वाचवण्यासाठी पळत होती, दार ठोठावत होती, त्याला कुणी वाचवलं नाही. अखेर त्या महिलेला पाडलं जातंय. त्याच्या या दोन हातावरती दोन पुरुष मारतात, दुसऱ्या हातावर दोन पुरुष, पायावरती पुरुष मारतात आणि तलवार त्याच्या.
पवित्र काम करून खऱ्या अर्थानं वसंतदादा पाटील आणि प्रकाश बापू पाटील यांना श्रद्धांजली आपण देऊया.
आजचे उमेदवार आणि उद्याचे भावी खासदार प्रतीक पाटील करताय की कुठेतरी आज या देशाबद्दल केवळ व्यक्ती केंद्रित न राहता आपल्या कुटुंबापुरतं विचार न करता या देशाचा विचार आपण कधी करणार आहोत का नाही? आणि जर करणार असेल तर मग एक विचार या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की ज्या देशाच्या बाबतीत आपण फार मोठ्या प्रमाणावरती जेव्हा सांगतो की हा आपला भारत देश सगळ्यात मोठी लोकशाही असणारा, जगा प्रसिद्ध असणारा, जर आपण त्यांचं या देशाच्या बाबतीत जर विचार केला नाही तर हा देश या देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. त्यामुळे ह्या आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की कुठलाही फॅक्टर नाही. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण पाहतो Modi factor, Modi factor, factor Victor काय नाही, एकच फॅक्टर ह्या जगात चालतो, तो म्हणजे प्रेमाचा, तुमच्यासारख्या लोकांच्या प्रेमाचा फॅक्टर चालतो. आणि निश्चितपणे आजची उपस्थिती पाहिल्यानंतर ही खऱ्या अर्थाने मगाशी विचार करत होतो, ही सांगता सभा आहे का प्रतीक पाटील निवडून आल्यानंतर त्यांची विजय सभा आहे आणि एवढी गर्दी आज असेल तर तेव्हा किती असेल, पण प्रामाणिकपणे सांगतो त्यावेळेस जर मला बोलवलं नाही तर माझ्याशी गाठ आहे सांगतो. किती मोदी मोदी करताय मोदी, मोदी माझा मतदार आहे, मोदी पेढेवाला, म्हणजे त्याचं नाव घेणार नाही तर कोणाचं घेणार?
आणि आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या ज्या वेळेस संकट आलं त्या त्या वेळेस केवळ जे लोक तुमच्या दुःखात सुखात सामील झाले, जे तुमच्यासाठी झटले, आज कुठंतरी केवळ ते व्हॉट्सअप हे ते तुम्हाला माहिती आहे, व्हॉट्सअपमुळे तर मी एवढा अडचण येतो की बोलायचं नाही. एक पोस्ट काय मारलं लगेच व्हॉट्सअप. अहो व्हॉट्सअप म्हणजे काय, फेसबुक, ट्विटर फिटर ते जाऊन द्या. पण मात्र आम्ही नेहमी एकच विचार करतो, हवेत नाही, व्हॉट्सअप नाही, व्हॉट्स डाऊन. जे तळागाळातले लोक असतात त्यांचं काम करणं हे आम्ही आमचं स्वतःचं परम कर्तव्य समजतो आणि त्याचसाठी आजपर्यंत आम्ही झटलो. त्यासाठी वाटेल ती किंमत आपणा सर्वांच्या सर्वांगीण विकास करता जी किंमत मोजावी लागेल ती निश्चितपणे आम्ही मोजणार. कुठेही परिश्रमाच्या बाबतीत आपण जो आमच्यामध्ये जो विश्वास ठेवलाय त्या तुमच्या विश्वासाला कदापि कधीही तडा जाऊन देणार नाही, एवढं ह्या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. वतीने आपलं स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ह्या ठिकाणी असणारे सर्व जे तरुण पिढी आहे त्यांचं जास्तीत जास्त उत्कर्ष व्हावं, जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांची प्रगती व्हावी आणि त्या प्रगतीची करत असताना कुठंतरी आमच्या दोघांकडनं जे जे म्हणून सहकार्य लाभल त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढं आश्वासन या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
उदयनराजे.